कराडच्या यशवंत सहकारी बँकेतील सुमारे चाळीस कोटींच्या चा घोटाळ्याप्रकरणी भाजपा खासदार मेधा कुलकर्णी आक्रमक भूमिका घेतली आहे राज्य सहकार परिषदेचे माजी अध्यक्ष तथा भाजपाचे नेते शेखर चरेगावकर यांची मालमत्ता जप्त करण्याची मागणी खासदार मेधा कुलकर्णी यांनी केली आहे कराडमधील शासकीय विश्रामगरात ठेवीदार व कर्जदारांच्या व्यथा जाणून घेत खासदार मेधा कुलकर्णी यांनी ठेवीदारांना न्याय मिळवून देईपर्यंत लढा सुरू ठेवणार असल्याची घोषणा केली आहे केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्याशी या प्रकरणी भेट घेत सी बी आय मार्फत या घोटाळ्याची चौकशी करण्याची मागणी आपण केली असून अमित शहा यांनी त्या सकारात्मक प्रतिसाद दिल्याची माहिती खासदार मेधा कुलकर्णी यांनी ठेवीदारांना दिली आहे ठेवीदार आणि काही कर्जदार मला भेटले आणि या सगळ्यांनी मिळून मला एक निवेदन दिलेलं आहे सगळ्यांनी सेवा केलेल्या आहेत या निवेदनाने आणि त्यांची मागणी जी आहे ती यशवंत बँकेचे माजी अध्यक्ष शेखर सरेगावकर आणि या संपूर्ण संचालक मंडळाविषयी प्रचंड प्रमाणात तक्रारी आहे या तक्रारी गेली दोन वर्षे माझ्याकडे येत आहे आज इथे मोठ्या संख्येने ठेवीदार मला भेटले कित्येकांच्या ठेवी ह्या खूप मोठ्या आकड्याच्या आहेत संपूर्ण प्रकारे मालमत्ता त्यांनी विकून किंवा पेन्शनचे ग्रॅज्युटीचे कमी प्रमाणात रक्कम त्यांनी सगळी एकत्र करून एकाच गटेमध्ये ठेवली आणि आज त्यांना व्याजसुद्धा त्याच्यानसं दिलं जात नाही कर्जदारांचे विषय हे अक्षरशः डोळ्यात पाणी आणणार आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या मनसोबत वापरून त्यांनी खोट्या पद्धतीने कर्ज ही त्या व्यक्तीच्या नावावर ठेवलेली आहेत काही ठिकाणी कुठे जामीनदार दाखवले आहेत प्रडिलेंट सिग्नेचर्स केलेले आहेत आणि या हस्ताक्षर तज्ज्ञांच्या माध्यमातून खोट्या सह्या आहेत ते सिद्ध झालेले आहेत आपल्याला मागच्या काही दिवसामध्ये केंद्रीय सहकार मंत्री अमित भाई शहा यांना भेटलो माझ्याबरोबर एस डी कुलकर्णी ज्याचे स्वत एका प्रकारे ते कर्जदार आहे नी खरं तर त्यांच्या बदलूंनी कर्ज घेतलं होतं तेही त्यांनी फेडलं होतं आणि तरीसुद्धा त्यांना खूप ह्यास केलं गेलं आणि त्यांना आत्महत्या करण्याची वेळ आणली त्याच्यामध्ये जामीन नसलेल्या व्यक्तीला जामीन दाखवून डी कुटकर्णीला त्याच्यामध्ये ओढलेलं आहे जमिनी वेगवेगळ्या प्रकारे हडप करण्याचा हा कोणती कार्यक्रम त्यांनी आखलेला आहे आणि ह्या सगळ्या अशा विविध प्रकारच्या केसेस जे हँडल करत आहेत ते वकील जाधव माझ्याबरोबर होते आणि तिघांनीही त्यांना आ, या सगळ्या बँकेच्या संदर्भाच्या गोष्टी चालतात ते दाखवून दिलेले आहे एका व्यक्तीच्या तर ते त्यांचं मी नाव सांगते माने त्यांचं नाव त्यांच्या नावावर आठ कोटी एवढं कर्ज दाखवलेलं आहे गणेश पवार आठ पॉईंट पंचावन्न कोटी खोट्या सह्या करून वेगवेगळ्या लोकांना कर्ज द्यायची त्या कर्जाची रक्कम पुन्हा काढून द्यायची किंवा काही ठिकाणी खोट्या पद्धतीने जामीनदार टाकत असायची कोणत्यावधी जवळजवळ तीनशे कोटीचा हा भ्रष्टाचार असू शकतो असा आत्ता प्राथमिक अंदाज आहे आमची मागणी ही आहे की या संपूर्ण प्रकरणाची सी बी आय चौकशी झाली पाहिजे या बँकेवर आर बी आयचा प्रशासक नेमला गेला पाहिजे माजी अध्यक्षांच्या ज्या काही प्रॉपर्टीज असतील त्या सगळ्या जप्त करून ठेवीदारांच्या ज्या काही रकमा आहेत त्या आधी दिलं पाहिजे आणि नंतर या बँकेचं मर्जर कसं दुसऱ्या चांगल्या बँकेमध्ये करता येईल याचा विचार केला पाहिजे कारण अनेकांनी आपल्याला कम्हा दिलेली आहेत एकतर दादा सांगत होते की त्यांची एकोणतीस वर्षाची पत्नी तिला कॅन्सर झालेला आहे आणि अशा अवस्थेमध्ये तिची ट्रीटमेंट करण्यासाठी त्यांच्याकडे दे पैसे नाहीत तिथल्या घाटावर मोठी सभा घेऊन माझी अध्यक्षांनी काही गोष्टी जाहीर केल्या आणि नंतर प्रत्यक्षामध्ये जेव्हा ठेवीदार बँकेमध्ये गेले तेव्हा ठेवीदारांना हाकलून देण्यात आलं अशा पद्धतीने अतिशय माज चुकीच्या पद्धतीचा उपयोग करून पैशाची अफरात अफर करणे बँकेला डुबवणे अशा सगळ्या केसेसमध्ये मोठ्या प्रमाणात गुन्हे दाखल झालेले आहेत काही ठिकाणी गुन्हे दाखल न करण्यासाठी म्हणून राजकीय आणि आर्थिक दबाव आणला जातो आहे तर ह्या सगळ्या सिस्टीमच्या विरोधामध्ये आमची लढाई आहे ही लढाई न्यायासाठी आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका